नमस्कार, भोसले ट्रॅक्टर्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा ज्ञानाची व्हायला पाहिजे. आपल्याला मिळालेलं ज्ञान आपल्या इतर शेतकरी बंधूंना व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुकवर पाठवलं पाहिजे. ज्ञान दिल्यानं वाढतं, ठेवल्याने कमी होतं. हा आहे सिनेरी वर्षा कंपनीचा हाय स्पीड पॉवर विडर, ज्याच्या बॅक रोटरीमध्ये चेनऐवजी शाफ्ट दिलेला आहे. एअर क्लिनरमध्ये फॅन आहे, जो थंड हवा इंजिनमध्ये ओढतो, इंजिन लोडवर येत नाही, इंजिनचं आयुष्य वाढवतं. सॉलिड टायर आहे, 6 इंच रुंदीचे, 2 in 1. 40 ब्लेडचं रोटावेटर समोरच्या ठिकाणी बसतं. 32 mmचा शाफ्ट आहे. यासोबत पाठीमागे जोडण्यासाठी 20 ब्लेडचं सॉईल लिफ्टिंग माती फेकणाऱ्याचं रोटावेटर हा आहे 40 ब्लेडचा. 16 ब्लेडचा रोटावेटर सोबत आहे. पाठीमागे लोखंडी चाकं आहे, ड्रॉबार आहे, हुक आहे, फाळ आहे. वर्षा कंपनीचा टी शर्ट, स्पॅनर, ऑइल. म्हणजे बॅक रोटरी अखंड नसून दोन पार्टमध्ये विभागलेली आहे. तुटलेला तेवढाच पार्ट बदलावा लागतो, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. या बॅक रोटरीमध्ये शाफ्ट दिलेला आहे, त्यामुळं RPM loss होत नाही चेनप्रमाणे. गिअर बदलण्याचं तंत्रज्ञान आहे, रिव्हर्स गिअर वर दिलेला आहे. बाकी कंपन्याप्रमाणे उजव्या हाताला दोन लिव्हर देण्याचा प्रकार नाही आहे. हे सिंगल ब्रेक सिस्टम आहे. हा लिव्हर दाबला, मशीन उजवीकडे कलेल, या लिव्हरवर डावीकडं. हा क्लच दाबल्यानंतर 100% दाबून चालवायचं, हा क्लच चालवायचा नाही आहे. हा लिव्हर सोडला, मशीन जागेवर थांबते, अपघात होण्याची शक्यता 0 आहे. बाकी कंपन्यासारखे इथं दोन लिव्हर देऊन तंत्रज्ञानामधलं फेल्युअर दाखवलेलं नाही आहे. वर्षा म्हणजे परफेक्ट इंजिनिअरिंगचा नमुना. वर्षा म्हणजे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी तयार करून घेतलेला power weeder. Zero maintenance power weeder पाहिजे असेल तर कुठल्याही पॉवर विडरच्या शोरूममध्ये गेल्यानंतर त्या पॉवर विडरची बॅक रोटरी, जी ट्रान्समिशन केस बॉडी म्हणतो ना, ही बघायला शिका. ही जर अखंड असेल आणि असा तिचा एखादा कान मोडला, एकदा तुटली तर 10,000 लागतात. इथं केलेली वेल्डिंग टिकत नाही. हे बीडचं आहे. या ठिकाणी केलेली वेल्डिंग टिकत नाही. एकदा बॉडी तुटली 10,000, तीनदा तुटली 30,000 रुपये लागतं. यामध्ये चेन वापरलेली असते. चेन सायकलमध्ये, मोटरसायकलमध्ये वापरतात. ही RPM loss करते, पूर्ण RPMना काम करत नाही, पूर्ण ताकद भेटत नाही एकदा. आणि सप्टेंबरसारख्या महिन्यामध्ये रानं नेटी आल्यावर 3 ते 4 चेन आरामानं लागू शकतात. तरी वर्षा कंपनीची बॅक रोटरी दोन पार्टमध्ये विभागलेली असल्यामुळं तुटलेला तेवढाच पार्ट बदलता येतो, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. आणि यामध्ये शाफ्ट दिलेला आहे. चेनचा वापर सायकल, मोटरसायकलमध्ये करतात आणि ताकदीच्या वाहनाला ट्रकमध्ये, याच्यामध्ये हेवी ड्युटी कामाला फक्त शाफ्टच वापरतात. आणि या ठिकाणी बॅक रोटरीमध्ये जर 15-20 गिअर आणि 15-20 शाफ्ट असतील आणि वरचा गिअर तुटला तर खालच्या सर्व गिअरला खराब करतो, 10-20 हजाराचं मेंटेनन्स आणतो. त्यामुळं सिंगल शाफ्ट पुरेसा असतो, झिरो मेंटेनन्स. शाफ्ट म्हणजे झिरो मेंटेनन्स. अशा कंपनीचा सिलेंडर लायनर वेगळा होतो, पूर्ण ब्लॉक बदलायची गरज नाही. काही 2,000मध्ये काम होतं, 12,000 रुपये लागत नाही. शेतावरून रात्री वापस येण्यासाठी चांगला LED दिलेला आहे. 1500 ते 1600 रुपये प्राईज आहे. या कंपनीचा SW9DL हा 9 HP श्रेणीमध्ये येतो. सॉलिड टायर आहे, 6 इंच रुंदी आहे, 2 in 1 tyre आहे, एअर क्लिनर आहे. थंड हवा इंजिनमध्ये घेतो, इंजिनचं आयुष्य वाढतं, इंजिन लोडवर येत नाही. उंची मशीन चालू असतानाच हँडलची उंची या एका लिव्हरवर कमी किंवा जास्त करता येते. हे हँडल 360 डिग्रीमध्ये फिरवतं.
भारतातला पहिला पॉवर विडर, जे पहिला बॅक रोटरी पॉवर विडर आहे, जो रोटावेटरच्या पाठीमागे उभं राहूनही आणि इंजिनच्या पाठीमागे उभं राहूनही चालवता येतो. या प्रकारचं भारतातलं एकमेव मॉडेल आहे. दोन्ही प्रकारे चालता येतं. याचा उपयोग शेडनेटमध्ये जास्त होतो. रोटावेटर पुढे असल्यामुळं शेडनेटच्या शेवटपर्यंत आपण काम करू शकतो.